निशिकांत रामचंद्र पवरे, मुक्काम पोस्ट उतरडे, तालुका वाई, जिल्हा सातारा.
आपण किती वर्षापासून शेती करताय?
तरी साधारण 20 एक वर्षाला शेती करतोय आपण. हे हळद हे पीक आपलं कायमस्वरूपी, म्हणजे पूर्वीपासूनच आपण हळद पीक करतो.
किती एकर क्षेत्र आहे हळदीचं?
आपला अर्धा एकर हळदीचं क्षेत्र आहे, अर्धा एकर आहे.
अजून हळद सोडून दुसरी कुठली पिकं घेतात?
हळद असते, आपला झेंडू असतो अर्धा एकर, तरकारी असते, वांगी असतात अर्धा एकर, फ्लावर असतो.
बाकीच्या पिकामध्ये आणि हळदीमध्ये तुम्हाला काय वाटतं की हे परवडणारं पीक आहे की?
नाही, बऱ्यापैकी तसं म्हणायला गेलं तर हळद ही चांगली आम्हाला परवडते, कारण हळदीला सुरुवातीला दोनच बेडण्या होत्यात. सुरुवात हळद लागण केल्यानंतर आम्ही एक लागण केल्या तर तिसऱ्या दिवशी औषध मारतो आम्ही गोल म्हणून, मग त्याच्या काय उगवत नाही. नंतर मग सुरुवात एक 2-3 महिन्यानंतर गणपतीच्या कालावधीत आम्ही हळद बेनतो, एकच बेडणी होती आमची. आणि त्याच्यानंतर मग गणपतीच्या ह्याच्यात काळात आम्ही चळ लावतो, हळदीच्या मसाल्याची भर लावतो. त्या भर लावल्यानंतर मग परत पाणी देऊन परत दुसरी आमची भर असते. पण कालांतराने यंदा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं यंदा काय भर काय लावता आली नाही आम्हाला मसाल्याची. त्यामुळं आम्ही जैविक खत म्हणून तुम्ही दिलेलं आम्हाला पिक्सॉल कंपनीचं जैविक खत म्हणजे turmeric म्हणून औषध आहे ते स्पेशल, ते आम्ही सोडलं. मग त्याचा बऱ्यापैकी आता चांगला रिझल्ट आहे हळदीचा, कारण फुटवा वगैरे आहे, हळदीची काळुकी आहे, काळसर पाने आहे अशा हळदीची आहेत. फुटवा सुद्धा असा काढलेला आहे हळदीचा, हे फुटवा सुद्धा आहे बघा हळदीचा.
जानेवारी.
हा बऱ्यापैकी हळकुंड हे जाड झालेले आहे बघा, हे बघा हळकुंड जाड आहे, अजून साईज बी वाढायची बघा.
आता आपण सूर्यमॅक्सच देऊ, सूर्यमॅक्स आणि PSB extra देऊ, KMB.
आहे का हे हळकुंड सुद्धा बऱ्यापैकी हळकुंड सुद्धा चांगले आहे.
उत्पादनामध्ये हळदीच्या बाबतीमध्ये काय सांगचाल?
उत्पादन सरासरी एकरी उत्पादन हळदीचं 35 ते 36 क्विंटल गावठी हळद एकरी, चांगला माल गावला तर 35, म्हणजे तशी घेणारे 40 बी क्विंटल आहेत. हळदीची शेंग जाड असेल, लांब लचक असेल तर त्याचं पहिलं उच्च मार्केट भेटतं. हळदीला पॉलिश, दुसरं म्हणजे हळदीला पॉलिश चांगलं झालं पाहिजे, पॉलिश हां. आणि त्यात हळदीची निवड केली जाते कणी, गाठ, तीन प्रकारची निवड केली जाते, कणी, हळद आणि गाठ, ह्या तीन गण. मग त्याच्या हळदीला जे मार्केट असतं, जी शेंग जी मोठं असेल, जाड असेल हळकुंड, त्याचं मार्केट चांगलं होतं, त्याचं साधारण 17-18 हजार हळद जाते. कणी धरली तर 12-14 हजारापर्यंत जाते, निम्मी म्हणजे मिडियम हळद 14,000 आणि कणी एक 8-10 हजारापर्यंत जाते अशापैकी. आणि गाठीचं एक गाठ असते ती 8-1 हजार रुपयेपर्यंत जाते गाठ. उत्पादन म्हणजे आता कसं असतं, औषध जेवढं प्रोसिजर खाली जाईल म्हणजे त्याचं किती इफेक्ट होतो औषधाचा त्याच्या ह्याच्यावर अवलंबून असतं. हळद चांगल्या प्रकारे जर औषधाचा इफेक्ट झाला, औषध जर त्याला पोचलं तर बऱ्यापैकी उत्पादन फरक पडतो. हळकुंडाची साईज मोठी होती, हळकुंडाची संख्या वाढतात, म्हणजे बऱ्यापैकी पाण्याचा ग्रोथ वाढतो, पाण्याची साईज मोठी होती, काळुकी येते चांगल्यापैकी. यंदा आता हे औषध सोडलंय तुमचं, पण चांगला रिझल्ट आहे यंदा, कारण हळकुंड वगैरे बाहेर आलेलं आहे, साईज अशी वाढलेली आहे हळकुंडाची, एवढी साईज अशी झालेली आहे बऱ्यापैकी. साधारण माझ्या अंदाजानुसार तरी 16, अर्धा एकरात 16 क्विंटल तर भरलंच पाहिजे. लय 16 नाही पण अगदी 12, 14, 15, 15 तर सरासरी भरलं पाहिजे, तर उत्पादन ते परवडतं ॲक्च्युली हळदीचं.
मला अर्धा एकरला खतांचा खर्च साधारणपणे किती येत असेल?
30 ते 35 हजार रुपये खत माझा झाला साधारण.
हो, 35-40 हजार रुपये खर्च झाला माझा हळदीला. शेणखताचं पहिल्यापासून शेणखत मसाला वगैरे धरून बदर धरून.
ह्याच्यामध्ये खतांचं नियोजन कसं केलं जातं? म्हणजे कुठली खतं किती वेळा दिली जातात तुमच्याकडे?
शेणखत म्हणजे हळदीच्या लागणीपूर्वी आधी सिंगल सुपर फॉस्फेट अर्धा एकराला 2 पोती शेणखत 4 राहिले असतात टाकण्यावर आपल्या, म्हणजे आम्ही 3च टाकल्या. आणि शेणखत टाकल्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट म्हणून हळद लागण केल्यानंतर परत मसालाच लावला जातो त्याला, चळ म्हणून आपण त्या चळ लावली जाते कुदळीची. त्याच्यानंतर मग पाणी दिल्यानंतर एक ऑगस्ट सप्टेंबरच्या ह्याच्या गणपती ह्याच्या कालावधीत भर लावली जाते, बाळभर म्हणते त्याला ॲक्च्युली. मग ती भर लावल्यानंतर कंटिन्यू मग हळदीचा विषयच नाही, परत काय भिजवणच करतो आम्ही. आणि जर कुठं करपा आला, समजा असा कडा करपा आला कुठं काय, तर मग त्याच्या एक औषध मारायचं आपण साधारण टिल्ट म्हणून एक नावाची बाटली औषध आहे, ते आपलं तांबरा येऊ नये म्हणून ते मारतो आम्ही, करपा किंवा 22 टीन असं मारतो. किंवा
सुरुवातीपासून पाण्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
सुरुवातीला नियोजन 15 दिवसाला पाणी सरासरी आपण हळदीला देतो.
कसं पाट पाणी देताय की स्प्रिंकलर लावून देताय?
पाट पाणी देतो, वाखरी पद्धती असते, सरी नसतात. चेंबरचं पाणी पाटानं म्हणजे आपण वाखरी पद्धतीने देतो पाणी आपण. कुरकुमीचा म्हणजे ज्यावेळेस आपण हळद चिरा पडणे किंवा तुम्ही जे मला गर पडते किंवा हळद, त्या हळदीचा विषय काय होतो, ज्यावेळेस बर लागली जात नाही हळदीला, गांडा जर उघडा पडला, हळकुंड जर उघडं पडलं तर उन्हानं त्याचं पॉलिश केल्यानंतर लाल पडते हळद, हळकुंड. हा, त्याला मग ती वळखण्यास साध्य, मग ती लाल पडली की समजायचं बाबा की जी रेषा असे असे वाळलेली हळदीची रेषा असते आणि उघडी पडलेली असते, जे पॉलिश न झालेली असते, म्हणजे ती म्हणजे कुरकुरे पडलं जातं. म्हणजे त्याचं काय होतं, त्या हळकुंड जर हळकुंड उघडं पडलं समजायचं नाही त्याचं तर माती बसली किंवा मसाला नाही बसला तर हा, तर ते उघडं पडली जाते हळद. आणि उघडी पडली तर त्याचा इफेक्ट ते आहे, तुम्ही जे म्हणताय की कुरकुरे होतं ना, ते मर म्हणतात त्याला थोडक्यात, मरमर, हा ते विषय असतो. दुसरा प्रश्न काय असतो की हळदीचा, हळद कधी कुचमली जाते किंवा मर का होती, तर हळद खाली लागताना समजा पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल, हळद खालनं लागली असेल, तिचं पोषक द्रव्य जर हळदीला नाही हळकुंडाला न गेल्यास मग ते कुचमतं. समजा एखादं बोट लागलं, इथनं जर आपण दाबलं, रक्तच नाही पोचलं तर ते लोळच पडतं ना किंवा काळं पडतं. तसंच ते बी हळदीचं आहे, कारण की हळदीला जर खालपर्यंत हळकुंडापर्यंत पोषक द्रव्य जर गेलं चांगल्या प्रकारे तर हळद सुदृढ होणार, आणि जर पोषक द्रव्य जर नाही गेले, समजा काय खताचा नाही उपयोग झाला तर ते होणार. म्हणजे ह्या दोन गोष्टी ह्या शेतकऱ्याच्या आहेत बाबीच्या. त्याला काय द्यावं लागतं हळदीला किंवा हळकुंड पोसण्यासाठी काय द्यावं लागतं, तर पोट्याचं प्रमाण जास्त द्यावं लागतं. म्हणजे हाट्यात पोट्यात जर प्रमाण जर दिलं तर काय होतं, हळू फुगतं, त्याला ग्रोथ वाढते, ताकद वाढते सवी सवी. आणि चिवी चिवीचं काय करतं तर ताकद वाढते किंवा स्पीड नव्हतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ते होतं. किंवा नुसतं जैविक म्हणजे जैविक काम काय करणार, तुमचं रान भुसभुशीत करणार, जी काय कमी असेल ते कटक करणार, पण जी पोट्याचे फास्ट खत आहे ना ते काम करून जातं.
पोटॅश उचलण्याकरता जीवाणू येतात, तर ते सुपर KMB म्हणून येतात.
हा,
ते जर एकरी 100 मिली जर सोडलं तर ते पोटॅश जे जमिनीत दिलेले ते पूर्ण उचलून त्याचे फुगवण करायला काम करेल मग.
अटॅच करतं त्याला.